तुमच्या जननेंद्रियाच्या किंवा तोंडाच्या भागात फोड दिसले आहेत का? जर असे असेल तर कोलकाता येथील कलकत्ता मेडिकल रिसर्च इन्स्टिट्यूटमधील आरोग्यसेवा व्यावसायिकांशी अपॉइंटमेंट घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही लक्षणे नागीण, ज्याला नागीण सिम्प्लेक्स विषाणू एच एस व्ही असेही म्हणतात, त्याचे प्राथमिक संकेत आहेत. त्याचे दोन प्रकार आहेत, एच एस व्ही वन आणि H S V two. W H ओच्या संशोधनानुसार पन्नास वर्षांपेक्षा कमी वयाच्या जागतिक लोकसंख्येपैकी अंदाजे सदुसष्ट टक्के लोकांना तोंडी किंवा जननेंद्रियाच्या नागिनांचा त्रास होतो, ज्यामध्ये एच एस व्ही वन अधिक प्रमाणात आढळतो. पंधरा ते एकोणपन्नास वयोगटातील सुमारे तेरा टक्के व्यक्तींना एच एस व्ही टूचा त्रास होतो. नागिनावर कोणताही इलाज नसला तरी अँटीव्हायरल औषधे आणि घरगुती उपचार लक्षणे कमी करू शकतात. जर तुम्हाला नागीण, त्याची लक्षणे, निदान आणि उपचार पर्यायांबद्दल अधिक जाणून घ्यायचे असेल तर हा लेख तुमच्यासाठी आहे. आम्ही नागीण स्थितीच्या प्रत्येक पैलूचा सखोल अभ्यास करून आम्ही या ब्लॉगमध्ये नागीण स्थितीशी संबंधित सर्व गोष्टींवर चर्चा करू. तथापि, कृपया लक्षात ठेवा की ही संशोधन आधारित माहिती आहे आणि आम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याचा कोणत्याही प्रकारे अर्थ लावत नाही. सामान्यतः हे फोड गुप्तांग, तोंड किंवा ओठ किंवा यासारख्या भागांवर परिणाम करतात. तथापि, ते बोट किंवा हात यांसारख्या शरीराच्या इतर भागांवर देखील येऊ शकतात. नागीण लैंगिकरित्या संक्रमित होते आणि ते वेगवेगळ्या प्रकारे पसरू शकते. नागिनांचे काही प्रकार आहेत का असे काहीजण विचारते, तर हो. कोलकात्यातील सर्वोत्तम त्वचारोगतज्ज्ञांच्या मते नागिनांचे दोन मुख्य प्रकार आहेत, जे आहेत एच एस व्ही वन. या प्रकारात रुग्णांना अनेकदा तोंडी नागीण होते, जे रुग्णाच्या चेहऱ्यावर किंवा तोंडावर तापाचे फोड किंवा थंड फोडांमुळे दिसून येते. एच एस व्ही टू हा प्रकार प्रामुख्याने जननेंद्रियाच्या भागावर परिणाम करतो, ज्यामध्ये मांड्यांच्या आतील भाग, नितंब, गुदद्वार आणि गुप्तांगावर फोड येतात. हे फोड महिलांच्या योनीच्या आत देखील वाढू शकतात. बहुतेक लोक ज्यांना ही स्थिती असते त्यांना टाईप वन म्हणजेच एच एस व्ही एकचा त्रास होतो, कारण जेव्हा लोक तोंडावाटे जननेंद्रियाच्या संपर्कात येतात तेव्हा ते सहजपणे संक्रमित होतात. एच एस व्ही टू कमी सामान्य आहे, ज्यामुळे तोंडावाटे एपिसोड किंवा थंड फोड येतात. तथापि, काही व्यक्तींमध्ये ते अनेकदा होऊ शकते.
हर्पिसची लक्षणे काय आहेत तर चला बघू. नागीण प्रत्येकाला लक्षणे देत नाही. जर ते उद्भवले तर त्यांची गंभीरता बहुतेकदा रुग्णाला वारंवार होणारा संसर्ग आहे की प्राथमिक संसर्ग आहे यावर अवलंबून असते. प्राथमिक संसर्गाच्या लक्षणांबद्दल बोलताना ते सामान्यतः संक्रमित व्यक्तीच्या संपर्कात आल्यानंतर काही दिवसांपासून ते आठवड्यापर्यंत दिसून येते. हर्पिसची काही सामान्य लक्षणे येथे आहेत जी लक्षात ठेवली पाहिजेत. वारंवार शरीर दुखणे आणि वेदना होणे हे याचं पहिलं कारण आहे. दुसरं आहे भूक न लागणं, जननेंद्रियाच्या भागात फोड येणे, लघवी करताना वेदना होणे, ओठ, जीभ किंवा तोंडाभोवती थंड फोड येणे, ताप, डोकेदुखी, संसर्ग झालेल्या भागात धडधडणारी वेदना, सुजलेल्या लिम्फ नोड्स, थकवा किंवा असामान्य थकवा. आता बघा, सगळ्यांना हाच प्रश्न पडलेला असतो की नागीण नक्की कशामुळे होते, तर चला आपण पुढे पाहून घेऊया. हर्पिस पसरण्याचे एक मुख्य कारण म्हणजे संक्रमित व्यक्तीच्या संपर्कात येणे. हा विषाणू बहुतेकदा एच एस व्ही असलेल्या व्यक्तीच्या लाळेत आणि त्वचेत आढळतो. म्हणून जर तुम्हाला ही स्थिती असेल तर तुम्ही इतर लोकांमध्ये विषाणू संक्रमित करू शकता, विशेषतः जर तुम्हाला फोड असतील तर. तथापि हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की जरी तुम्हाला लक्षणे नसली तरीही तुम्हाला हा विषाणू होण्याची शक्यता जास्त असते. आरोग्य तज्ज्ञांच्या मते या घटनेला एसिम्प्टोमॅटिक व्हायरल शेडिंग म्हणून ओळखले जाते. H S V one transmission. ज्या लोकांना नागीण झाल्याचे निदान झाले आहे त्यांना हे आजार खालील कारणांमुळे झाला असण्याची शक्यता आहे. लिप बाम किंवा रेझरसारखे अन्न किंवा सौंदर्य प्रसाधने सामायिक करणे, कोल्ड सोर्स असलेल्या व्यक्तींशी लैंगिक संबंध ठेवल्याने जननेंद्रियाच्या भागात हर्पिस संसर्ग पसरतो. परत आहे चुंबन आणि नंतर आहे संक्रमित व्यक्तीच्या त्वचेला स्पर्श करणे. आता बघा, नागीण कसे निदान केले जाते पाहूया. काही प्रकारांमध्ये आरोग्य सेवा व्यावसायिक फोडांचे मूल्यांकन करून नागिनांचे निदान करतात. ते रुग्णाचे लक्षणे जसे की फ्लूसारखे लक्षणे किंवा नागिनची सुरुवातीची चिन्हे जसे की जळजळ किंवा मुंग्या येणे हे ठरवून देखील स्थितीचे मूल्यांकन करतात. निदानाची पुष्टी करण्यासाठी सहसा कोलकातामधील त्वचारोगतज्ञ कल्चर चाचणीचा आदेश देतात, ज्यामध्ये फोडातून द्रव घेणे आणि ते प्रयोगशाळेत पाठवणे समाविष्ट असते. ज्या लोकांना विषाणूचा संसर्ग झाला आहे परंतु लक्षणे दिसत नाहीत त्यांच्यासाठी रक्त तपासणी एच एस व्ही अँटीबॉडीज ओळखण्यास मदत करू शकते. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की विषाणूची लागण झाल्यानंतर बारा आठवड्यांनंतर चाचण्या अचूक असतात. जर एखाद्या व्यक्तीला विषाणूची लागण झाल्यास संशय असेल तर सामान्य एस टी आय तपासणीसाठी डॉक्टरांना विचारणे आवश्यक आहे.
आता यांवर औषधोपचार म्हणजे काय आहे ते आपण जाणून घेऊया. नागिनांमुळे होणारे फोड सहसा क्लिनिकल उपचारांची आवश्यकता नसताना स्वतःहून बरे होतात. परंतु जर एखाद्याला नागीण गंभीर किंवा नियमित होत असेल तर आरोग्य सेवा तज्ज्ञ बहुतेकदा अँटीव्हायरल औषधे लिहून देतात. या औषधांमुळे नागिनांची संख्या कमी होण्यास मदत होते आणि लक्षणांपासून आराम मिळतो. शिफारस केलेली काही अँटीव्हायरल औषधे म्हणजे फॅमिसिक्लोव्हिर, एसायक्लोव्हिर, वेलासायक्लोव्हिर आणि फेस्कारनेट ही इतर औषधांना प्रतिकार करणाऱ्या एच एस व्ही संसर्गासाठी आहेत. एखाद्या घटनेदरम्यान किंवा जेव्हा एखाद्या व्यक्तीला कोणतीही लक्षणे नसतात तेव्हा हर्पिस विषाणू पसरण्याची शक्यता कमी करण्यास अँटीव्हायरल औषधे देखील मदत करतात. ही औषधे क्रीम किंवा गोळीच्या स्वरूपात उपलब्ध आहेत. गंभीर लक्षणांसाठी डॉक्टर औषध इंजेक्शन देखील सुचवू शकतात. आता बघा, यांवर घरगुती उपचार सुद्धा आहेत. नागिन फोडांमुळे होणारी वेदना आणि अस्वस्थता कमी करण्यासाठी अनेक घरगुती उपाय आहेत. फोडांपासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही येथे काही उपाय करू शकता. चला पुढे पाहूया. कुस्करलेले लसूण मिश्रण वापरा. जखमांवर ऑलिव्ह ऑइल किंवा कोरफडीचे जेल लावा. उबदार किंवा थंड दाब. बेकिंग सोडा पेस्ट किंवा पाणी किंवा कॉर्नस्टार्च. निलगिरी किंवा पेपरमिंट तेल. चहाच्या झाडांचे तेल. हलक्या खारट पाण्याने आंघोळ करणे. सैल कपडे घाला. हर्पिस हा एक विषाणूजन्य संसर्ग आहे ज्याला हर्पिस सिम्प्लेक्स व्हायरस किंवा एच एस व्ही असेही म्हणतात. एकदा एखाद्या व्यक्तीला तो झाला की तो आयुष्यभर राहतो. यामुळे काही विशिष्ट उद्रेक होतात किंवा लक्षणे दिसून येतात. परंतु काही वेळा हर्पिस असतानाही लक्षणे दिसत नाहीत. हर्पिसच्या प्राथमिक सुरुवातीच्या लक्षणांपैकी एक म्हणजे संक्रमित भागात फोड येणे. जर लक्षणे गंभीर नसतील तर काही लोक उपचार घेण्याचा विचार करत नाही. तथापि आरोग्य सेवा व्यावसायिक भविष्यात कोणत्याही गुंतागुंतीची शक्यता कमी करण्यासाठी अँटीव्हायरल औषधे घेण्याची शिफारस करतात. जर तुम्हाला हर्पिस असेल किंवा तुम्हाला असे वाटत असेल की तुम्हाला हर्पिसची संसर्ग झाला आहे तर काळजी करू नका. फक्त तुमच्या आरोग्य सेवा तज्ज्ञाशी काम करा. तो किंवा ती तुमच्यासाठी प्रभावी उपचारांचा मार्ग सांगेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.